सोलापूरच्या सिद्धेश्वर तलावातलं हे दृश्य आहे. काल झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि सिद्धेश्वर तलावात वाढलेल्या प्रदूषणामुळे शेकडो नव्हे तर हजारो मासे मरून पडले आहेत. दरवर्षी वर्षातून एकदा तरी ही घटना घडते. मात्र सोलापूर महापालिका, प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि सिद्धेश्वर देवस्थान या संदर्भात कोणत्याही उपाययोजना करताना दिसत नाही. त्यामुळे अशा शेकडो माशांना आपला जीव गमावा लागतो. अजूनही तुम्ही सिद्धेश्वर तलावाच्या परिसरात फिरत असाल तर कडेला शेकडो मासे ऑक्सिजन मिळवण्यासाठी धडपड करताना दिसत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावर मासे मेले आहेत. यामध्ये खूप मोठे देखील मासे आहेत. हे चित्र बदलणं गरजेचं आहे, कारण सोलापूर शहरातील सिद्धेश्वर तलाव अत्यंत सुंदर आहे.